श्री स्वामी समर्थ स्वामी सेवा करण्यात जितके मनाला समाधान आणि आंतरिक शांती मिळते तितके स्वामींच्या सेवेचे फळ देखील स्वामींची सेवा करायची म्हणजे काय तर पवित्र मनाने आणि शुद्ध अंतकरणाने स्वामींचे दररोज नामस्मरण करणे तारक मंत्र म्हणणे आपल्या मनोकामना पूर्तीसाठी नियमितपणे स्वामींची आराधना करणे यामुळे त्यांची कृपा निश्चित मिळते असे मानले जाते अनेक जण मनोकामनापूर्तीसाठी संकल्प घेऊन चरित्र सारामृताचे पारायण करतात मात्र हे पारायण करताना काही नियमांचे पालन करावे लागते तरच ते पारायण पूर्ण होते पाहूयात कोणत्या गोष्टी तुम्ही स्वामींचे पारायण करताना लक्षात घ्यायला हव्यात अशक्य ही ही शक्य करतील स्वामी तारक मंत्रातील ओळ म्हणताना स्वामींची साथ आपल्या सोबत कायम आहे याची प्रचिती येते स्वामी नेहमी सांगतात तू भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी सेवा करणाऱ्या अनेक भक्तांना स्वामी खरोखर पाठीशी उभे असतात याचा अनुभव आला आहे यामुळे स्वामींची कृपा मिळवण्याकरता किंवा आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी अनेक जण स्वामी चरित्र सारामृताचे पाराय पारायण करतात मात्र हे पारायण करताना काही नियमांचे आपल्याला कठोर पाल पालन करावे लागते नियमानुसार केलेले पारायण देवापर्यंत पोचते आणि ती सेवा देव स्वीकारतो सुद्धा त्यामुळे कोणतेही पारायण करताना त्याचे काही नियम असतात त्या चौकटीत राहूनच आपल्याला पारायण करावे लागते पाहूयात स्वामींचे पारायण करण्यासाठी कोणते नियम लक्षात घ्यायला हवेत पारायण करण्यासाठी तुम्ही सर्वात आधी दिवस निवडावा असे म्हणतात की स्वामींची सेवा करण्यासाठी शुभ अशुभ असा दिवस नसतो स्वामी स्वतः ब्रह्मांड नायक असल्याने त्यांच्यासाठी सर्व दिवस हे सारखेच असतात मात्र तरी देखील काही जण गुरुवार पौर्णिमा किंवा स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या आठ आध दिवस आधीपासून पारायणाला बसतात यावेळी ही गोष्ट लक्षात घ्यावी की तुमच्या पारायणाची समाप्ती ही प्रकट दिनाच्या दिवशी होणे गरजेचे असते त्याप्रमाणे तुम्ही पारायण सुरू करू शकता स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्यायाचे पारा पारायण असते हे पारायण तुम्ही एक तीन पाच किंवा सात दिवसांमध्ये पूर्ण करू शकता त्यामुळे तुम्हाला पारायण करायला केव्हा आणि कसे जमणार हे आधी ठरवून घ्या जर तुम्ही एका बैठकीत एकाच दिवशी संपूर्ण पारायण वाचू शकता तर एक दिवसाचा संकल्प घेऊ शकता काहीजण रोज तीन अध्याय वाचून सात दिवसात हे पारायण पूर्ण करतात त्याप्रमाणे तुम्ही पारायणाचा कालावधी ठरवून घ्यावा दिवस दिवस निश्चित झाल्यावर पारायणाची वेळ ठरवून घ्यावी हे पारायण करण्यासाठी सर्वात चांगली वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर पारायण करणे हे कशासाठी तर यावेळी शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त चांगला असतो शिवाय वातावरण प्रफुल्लित असते शांतता असल्याने मन एकाग्र होते मात्र अनेकांना ब्रह्ममुहूर्तावर जमत नाही अशा लोकांनी सकाळी किमान लवकर उठून पारायणाला बसावे पारायण दुपारी बारा नंतर करू नये तसेच संध्याकाळी सहा नंतर तुम्ही पारायण करू शकता वरील सर्व गोष्टी ठरवल्यानंतर पारायणाला बसताना संकल्प घ्यायचा हा संकल्प अतिशय महत्वाचा असतो यावेळी तुम्ही स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करून तिला गंध फूल, अर्पण करावे धूप दीप अगरबत्ती लावल्यानंतर उजव्या हातात पळीभर पाणी घ्यावे त्यात थोड्या अक्षता आणि फुलं घ्यावे स्वामींकडे मनोभाव पाहून आपल्या मनातील इच्छा त्यांना सांगावी आपण किती दिवसाचा संकल्प करतोय हे देखील त्यांना सांगावे त्यानंतर हातातील पाणी पंचपाळ्यात सोडावे हे पाणी नंतर झाडाला व्हावे पारायण करताना दररोज सकाळी लवकर उठावे स्नान झाल्यानंतर रोज स्वच्छ धुतलेले कपडेच परिधान करावेत चुकू नियमानुसार वेळ अजिबात नये ज्यावेळी प्रथम दिवशी पारायण सुरू केले तीच वेळ शेवटच्या दिवसांपर्यंत पाळावे या काळात आपले आचरण चांगले असावे वाईट कोणाला बोलू नये अपशब्द काढू नये मन नेहमी स्वच्छ ठेवावं स्वामींना दररोज तुम्ही गोडाचा नैवेद्य दाखवू शकता यामध्ये त्यांना व्यसनाचे लाडू विशेष आवडत असल्याने त्यांचा प्रसाद स्वामींना दाखवला जातो तसेच पुरणपोळीचा नैवेद्य सुद्धा स्वामींना आवडत असल्याने तुम्ही तो दाखवावा घरातील सदस्यांना प्रसाद वाटावा यावेळी एक नियम लक्षात घ्यावा तो म्हणजे तुम्ही मांसाहार करणार नाही तसेच दारू किंवा व्यसनाचे कोणतेच पदार्थ या काळात खाऊ नयेत आपला आहार देखील सात्विक असावा शक्य असल्यास एकभुक्त राहून उपवास करावा फळे खाऊ शकता पारायणाच्या समाप्तीला स्वामींना छान पंचपक्वानाचा नैवेद्य दाखवू शकता इतके जमणार नसेल तर तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार खीरपुरी देखील बनवली तरी स्वामी नैवेद्य स्वीकारतात तसेच या दिवशी एखाद्या सुवासिनीला घरात जेऊ घालावे तिची ओटी भरावी आपल्या घरात लहान मुलांना ते देखील जेव देखील जेऊ घालावे ब्राह्मणाला दान करावे याशिवाय तुम्ही घरात बनवलेला नैवेद्य गायींना आवर्जून खाऊ घालावा या साध्या सोप्या नियमांचे पालन करून तुम्ही पारायण केले तर स्वामी निश्चित कृपा करतील धन्यवाद व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा